मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांच्याबाबत आता राज्य सरकारने मोठा निर्णय घेतलाय. मनोज जरांगे यांच्या सुरक्षेसाठी आता पोलीस तैनात करण्यात येणार आहेत. जरांगे यांना सरकारी सुरक्षा आता प्रदान करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. त्यानुसार आजपासून जरांगे यांच्या सुरक्षेसाठी पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आलेत. राज्य गुप्त वार्ता विभागाच्या आदेशानं मनोज जरांगे यांना पोलीस सुरक्षा पुरवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. मनोज जरांगे यांच्या सुरक्षेसाठी 24 तास 2 सशस्त्र पोलिसांचा बंदोबस्त असणार आहे. दरम्यान त्याआधी सकल मराठा समाजाकडून मुख्यमंत्र्यांकडे मनोज जरांगे यांना सुरक्षा पुरवण्याची मागणी करण्यात आली होती. त्यानुसार आजपासून 2 कॉन्स्टेबल सुरक्षेसाठी नेमण्यात आले. तर मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी गावात 29 ऑगस्ट रोजी आमरण उपोषण सुरू केलं होतं. तर या उपोषणस्थळी पोलिसांचा लाठीचार्ज झाला आणि त्याचे पडसाद संपूर्ण राज्यभर उमटू लागले. त्यानंतर मनोज जरांगे यांचं आंदोलन संपूर्ण राज्यभरात पोहोचलं. जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मागे हटणार नाही अशी भूमिका मनोज जरांगे यांनी घेतली होती. तर जरांगे यांच्या आंदोलनानं राज्यातील मराठा आरक्षण आंदोलनाचा वणवा पुन्हा एकदा पेटला. तर मराठा समाजाने आरक्षणासाठी मुंबईवर मोर्चा काढला, तर या मुंबईच्या मोर्चाला मोठा प्रतिसाद मिळाला. त्यानंतर नवी मुंबईत आल्यानंतर राज्य सरकारने जरांगे यांना सरकारने आश्वासन दिल्यानंतर मोर्चा स्थगित करण्यात आला. दुसरीकडे मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्यास काही ओबीसी संघटनांनी मात्र विरोध केलाय. ज्यांच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे त्यांना ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्यास विरोध नाही, मात्र ज्यांच्याकडे कुणबी प्रमाणपत्र नाही अशांना कुणबी प्रमाणपत्र आरक्षण देण्यास ओबीसी संघटनांनी आता विरोध केलाय.